शुक्रवार तीन मे सायंकाळी सहा वाजता या राज्याचे माजी मुख्यमंत्री, या राज्याचे शिवसेना प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांची जाहीर सभा कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर त्या ठिकाणी होणार आहे. मोठ्या संख्येनं उद्धवजींचे विचार ऐकण्याकरता, त्यांना पाहण्याकरता, त्यांच्याशी संवाद साधण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये शिवसैनिक, महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जनता या सभेला उपस्थित राहणार आहे. सात मेला या मतदारसंघातलं मतदान होणार आहे आणि जी संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये इंडिया आघाडी, महाविकास आघाडी, शिवसेनेची जो एक झंझावत आहे, हा झंझावत या निमित्तानं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर हा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं शिवसेना महाविकास आघाडी म्हणून जवळजवळ एक लाखाचं मतधिक्य हे या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं या निवडणुकीमध्ये खासदार विनायक राऊत या निमित्तानं घेणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं खासदार विनायक राऊतांनी जो जनसंपर्क या मतदारसंघामध्ये ठेवलेला, ज्या पद्धतीनं विकास या मतदारसंघामध्ये केलेला, जवळजवळ बावीसशे गावं, तेवीस हजार वाड्या आणि जवळजवळ साडेतीनशे चारशे किलोमीटरचं अंतर अशा प्रकारचा हा चिपळूणपासून दोडामार्गपर्यंतचा हा मतदारसंघ आहे. आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा म्हणजे तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक ही जनतेच्या प्रेमावर, जनतेच्या आशीर्वादावर आणि जनतेच्या पवित्र मतदानावर या ठिकाणी खासदार विनायक राऊत या ठिकाणी करणार आहे. खरं तर जे विरोधी उमेदवार आहेत narayanrane यांचा जनाधार हा मागेच त्या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे, कधीच त्या ठिकाणी संपलेला आणि म्हणूनच त्यावेळी त्यांना पक्ष बदल करावा लागला आणि त्यांना राज्यसभेची खासदारकी ही भारतीय जनता पार्टीने दिली.
सर्वात पहिला पराभव हा जो का आहे हा कुडाळ मालवणमध्ये आपले लाडके तरुण आमदार वैभव नाईक यांनी जवळजवळ दहा हजारच्या मताधिक्यानं तिथल्या मतदारसंघातल्या मतदारांनी, जनतेनं त्यांचा पराभव केला. हा त्यांचा पहिला पराभव होता. दुसरा पराभव बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये सावंत म्हणून त्या ठिकाणी उमेदवार होत्या, महिला उमेदवार होत्या, त्यांनी सुद्धा बांद्र्याच्या पोटनिवडणुकीमध्ये त्या ठिकाणी त्यांचा पराभव केलेला आहे. आणि आता हा तिसऱ्या पराभवासाठी त्या ठिकाणी हा जो काय राजापूर रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आहे, या लोकसभेच्या या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी राणे हे त्या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी पराभूत होणार आहे. म्हणजे अबकी बार narayanrane पराभूत होणार अशा प्रकारचं त्या ठिकाणी चित्र आहे. खरं तर या संपूर्ण मतदारसंघामध्ये मगाशीच मी म्हणालो की नारायण राणेशाही संपली आणि कुठंतरी सामंतशाही त्या ठिकाणी येणार होती, उदयास येणार होती. पण सामंतशाही आल्यानंतर पुन्हा राणेंचं राजकीय अस्तित्व संपुष्टात येणार म्हणून त्या ठिकाणी त्यांनी सामंतशाहीला विरोध केला आणि त्या ठिकाणी ते स्वतः पुन्हा राणेशाही आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण इथली जिल्ह्यातली जनता ही त्या ठिकाणी सुज्ञ आहे आणि खरं तर कोकण ही परशुरामाची शापित भूमी आहे. त्या भूमीमध्ये आपण पाहिलं की नियती किंवा येणारा काळ आहे, हा काळ या सगळ्या गोष्टीचा सूड आणि बदला त्या ठिकाणी घेत असतं. त्याचं एक उदाहरण आहे की याच कणकवली शहरामध्ये कैलासवासी श्रीधर नाईकांची हत्या झाली होती आणि त्याच काही वर्षानंतर वैभव नाईक या जिल्ह्यामध्ये कुडाळ मालवणमधनं आमदार झाले. हा नियतीचा न्याय आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नियतीचा न्याय हा त्या ठिकाणी होणार आहे. खरं तर आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये निर्भय बनोसारखी एक सामाजिक चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीनं जनतेमध्ये निर्भय बनोचा विचार त्या ठिकाणी देते. दुसरीकडे या मतदारसंघामध्ये मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नवीनचंद्र बांदिवडेकर हे त्या ठिकाणी उमेदवार उभे होते आणि जवळजवळ पासष्ट हजारची मतं ही काँग्रेस पक्षाने त्यावेळी त्या ठिकाणी घेतलेली होती आणि काँग्रेस पक्षाचा सुद्धा पाठिंबा हा या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी शिवसेनेला आहे, महाविकास आघाडीला आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस या ठिकाणी आपल्या शिवसेनेबरोबर महाविकास आघाडीबरोबर आहे आणि त्याचबरोबर जो या जिल्ह्यातला या मतदारसंघातला जो मुस्लिम समाज आहे, इथला जो दलित समाज आहे, इथला जो ओबीसी समाज आहे, हा सर्व समाज हा एकत्रितपणे जी काय ही जी काय महाविकास आघाडी, जी काय इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला त्या निमित्तानं मिळणार आहे. खरं तर या सगळ्या गेल्या दहा वर्षातला जो मोदी शहांचा जो कारभार आहे या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेमध्ये उद्रेक आहे, संताप आहे आणि कुठेतरी या उद्रेकाचा संतापाची लाट ही या निवडणुकीला सात मेला त्या ठिकाणी येईल आणि चार जूनला जो निकाल त्या ठिकाणी येणार आहे या देशामध्ये सरकारमध्ये त्या ठिकाणी परिवर्तन होईल, बदल होईल. पुन्हा एकदा विनायक राऊत तिसऱ्यांदा या ठिकाणी खासदार होतील आणि या देशाच्या मंत्रिमंडळामध्ये या मतदारसंघातनं केंद्रीय मंत्री म्हणून त्या ठिकाणी असतील. खरं तर गेल्या या सगळ्या निवडणुकीच्या प्रचार काळामध्ये अनेक बैठका या कार्यकर्त्यांच्या झाल्या, खळा बैठका झाल्या, जिल्हा परिषद विभाग निहाय प्रत्येक मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या ह्या जाहीर सभा झाल्या. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या सगळ्या सभांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि जनतेमध्ये एक शिवसेनामय, एक महाविकास आघाडीमय अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लोकशाही धोक्यामध्ये आली, संविधान त्या ठिकाणी अडचणीमध्ये आलेलं आहे, मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या काळामध्ये मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे, महागाई ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बेरोजगारी सुद्धा त्या तितकीच मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून या सगळ्या त्या सगळ्या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेमध्ये संतापाची लाट आहे आणि म्हणून आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी सभांच्या माध्यमातून, बैठकांच्या माध्यमातून, प्रचार फेरीच्या फेरीच्या माध्यमातून विभाग निहाय प्रत्येक मतदारसंघामध्ये खासदार साहेबांच्या ह्या जाहीर सभा झाल्या. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या सगळ्या सभांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि जनतेमध्ये एक शिवसेनामय, एक महाविकास आघाडीमय अशा प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे की गेल्या दहा वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लोकशाही धोक्यामध्ये आली, संविधान त्या ठिकाणी अडचणीमध्ये आलेलं आहे, मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या या सगळ्या काळामध्ये मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे, महागाई ही फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, बेरोजगारी सुद्धा त्या तितकीच मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून या सगळ्या त्या सगळ्या कारभाराच्या विरोधामध्ये जनतेमध्ये संतापाची लाट आहे आणि म्हणून आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी सभांच्या माध्यमातून, बैठकांच्या माध्यमातून, प्रचार फेरीच्या फेरीच्या माध्यमातून आम्ही जनतेशी जो संवाद साधतोय, संपर्क करतोय, ज्या पद्धतीनं प्रचार करतोय, यामध्ये मी मगाशी आम्हाला सांगितलं की एक लाखाच्या मताधिक्य हे जवळजवळ या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं खासदार विनायक राऊतना त्या ठिकाणी मिळणार आहे. खरं तर ही तीन तारीखची सभा ही आम्ही मोठ्या म्हणजे मागची सभा आपण पाहिली होती, जवळजवळ चार ते पाच हजार लोक त्या सभेला उपस्थित होते. ही सभा सुद्धा आम्ही मोठी सभा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तीन मेला संध्याकाळी या मैदानावर विराट जनसागर उद्धवजींचे विचार ऐकण्यासाठी त्या ठिकाणी येणार आहे. खरं तर गेल्या जी संधी उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून मिळाली त्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये उद्धव साहेबांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्याला फार मोठं विकासाचं योगदान दिलेलं आहे. सुसज्ज हॉस्पिटल असेल, मेडिकल सरकारी मेडिकल कॉलेज असेल, नऊशे सहासष्ट कोटी रुपयाचं मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी निर्माण झालेलं, सुरुवात झालेली आहे. चिपीचं विमानतळ, जे विमानतळ पर्यटनाला चालना देणारं एक विमानतळ त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मुंबई गोवा हा जो काय महामार्ग आहे या महामार्गामधलं सिंधुदुर्ग ते रत्नागिरी अशा पद्धतीचा पहिला टप्पा हा शंभर टक्के त्या जिल्ह्यामध्ये पूर्ण झाला आहे. आणि अनेक विकासाची कामं खासदार विनायक राऊत म्हणून, त्याचबरोबर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमधनं या संपूर्ण जिल्ह्याचा सर्वांगीण त्या ठिकाणी विकास केलेला आहे. आणि म्हणून लोका लोकांना त्या ठिकाणी विनायक राऊत सार राऊत सारखा एक सर्वसामान्यांचा एक आपला हक्काचा माणूस किंवा एक हक्काचा खासदार अशा प्रकारचा खासदार त्यांना हवा आहे. आणि तशा पद्धतीनं इथली जनता त्यांना त्या ठिकाणी या निवडणुकीच्या निमित्तानं आशीर्वाद त्या ठिकाणी देणार. आणि म्हणून ही जाहीर सभा जी आहे ही उत्स्फूर्त करण्याकरता किंवा विराट जनसागर या सभेमध्ये आणण्याच्या करता शिवसैनिक त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत घेतात. आजही त्या ठिकाणी सर्व तालुका प्रमुखांची, विभाग प्रमुखांची, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, संघटनेतल्या सर्व या मतदारसंघातले कणकवली असेल, देवगड असेल, वैभववाडी असेल, या सगळ्या शहरातल्या कार्यकर्त्यांची, प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आणि त्यांच्यावर तशा प्रकारची जबाबदारी या निमित्तानं देण्यात आलेली आहे. मी सगळ्या जिल्हावासियांना या निमित्तानं विनम्र असं आवाहन करतो की उद्धव साहेबांचे विचार ऐकण्याकरता या सभेकरता आपण मोठ्या संख्येनं या सभेला त्या ठिकाणी उपस्थित राहा.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.